पारशिवनी तालुक्यातील पेंच, कन्हान व कोलार या तीन नद्यांच्या संगमावर वसलेले जुनी कामठी येथील श्री कामठेश्वर महादेव मंदिर परिसराची नागपूर ग्रामीण अप्पर पोलीस अधीक्षक रमेश धुमाळ यांनी पाहणी करून सुरक्षेसाठी आवश्यक सूचना दिल्या. कन्हान नदीच्या डावीकडून पेंच आणि उजवीकडून कोलार नदी मिळाल्यानं येथे त्रिवेणी संगम तयार होतो. या निसर्गरम्य ठिकाणी रघुजी राजे भोसले यांनी तीनशे एकोणचाळीस वर्षापूर्वी श्री कामठेश्वर महादेव मंदिराची स्थापना केली. दरवर्षी महाशिवरात्री पर्वावर येथे मोठ्या संख्येनं भाविक दर्शनासाठी येतात. यंदा सव्वीस फेब्रुवारी रोजी हा महोत्सव साजरा होणार आहे व यात्रेचं स्वरूप प्राप्त होणार असल्यानं पोलीस प्रशासनानं सुरक्षेच्या उपाययोजनांसाठी मंदिर परिसराची पाहणी केली आहे. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक रमेश धुमाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष गायकवाड आणि पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांनी मंदिर कमिटी व गावकऱ्यांशी संवाद साधून सुरक्षिततेबाबत चर्चा केली आहे. महाशिवरात्री पर्वावर शेकडो भाविक श्री कामठेश्वर महादेवाच्या दर्शनासाठी येतात आणि कन्हान नदीत स्नान करतात. मात्र या स्नानादरम्यान अनेक भाविकांचा बुडून मृत्यू झाल्याच्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे या समस्येकडे पोलीस प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष दिलं आहे. अप्पर पोलीस अधीक्षक रमेश धुमाळ यांनी कन्हान नदी पात्राची पाहणी करून कुठलीही अनुचित घटना घडू नये यासाठी सुरक्षेसंबंधी आवश्यक उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. तसेच पोलीस विभागानं नदीत लक्ष केंद्रित करून योग्य कारवाई करावी आणि आवश्यक त्या उपाययोजना राबवाव्या असा आदेशही त्यांनी दिले आहे. महाशिवरात्री महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन, मंदिर कमिटी आणि गावकरी नागरिकांनी एकत्र येऊन भाविकांच्या सुरक्षेसाठी उपाययोजना करण्याचा निर्धार केलाय. भाविकांनी शिस्तबद्ध दर्शनासाठी पोलिसांना सहकार्य करावे, नदीत स्नान करताना योग्य काळजी घ्यावी आणि प्रशासनाच्या सूचना पाळाव्यात असं आवाहन पोलीस प्रशासन व मंदिर कमिटीच्या वतीनं करण्यात आलं. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावणकर, कन्हान, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.